नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. सहाय्यक संचालक गट ब चं हे पद आहे. MPSC सरळ सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी हे पद भरते. सांस्कृतिक कार्य मंत्रालयामधील हे सहाय्यक संचालकाचं पद, याची परीक्षा योजना कशी आहे आणि अभ्यासक्रम कसा आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. याच्या पात्रता मी स्वतंत्रपणे वेगळ्या व्हिडिओमध्ये आणि पात्रता असेल, त्यांचे कार्य असेल ते वेगळ्या व्हिडिओमध्ये स्वतंत्रपणे सांगणार आहे. Assistant director असं या पदाला आपण म्हणूया. सहाय्यक संचालक सांस्कृतिक कार्य संचालनालय गट ब पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाचा या ठिकाणी हा सिलेबस आहे. Assistant director in the directorate of cultural affairs म्हटलेले, group B, tourism and cultural affairs department. 250 हे 250 एकूण गुण म्हणूया आपण, पण परीक्षेचे टप्पे दोन आहेत. लेखी परीक्षा आधी होईल 200 गुणांची, मुलाखत होईल 50 गुणांची आणि या दोघांचे गुण जे ना एकत्रित त्याच्यावर फायनल निकाल तुमचा लागणार आहे. बरं, मग सिलेबस काय आहे? सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी विभागाशी संबंधित घटक, माध्यम मराठी असणारे, सरळ सगळे प्रश्न मराठीत, इंग्रजीत विषय नाहीये. 100 प्रश्न असणारे, 200 गुणांसाठी 60 मिनिटांचा पेपर आहे. 100 प्रश्न 60 मिनिटांमध्ये, पदवी लेवल आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न आहे. 1/4 निगेटिव्ह मार्किंग जे इतर सगळ्या ठिकाणी असते ती. अंतिम गुणवत्ता तुम्हाला सांगितलं मी, वस्तुनिष्ठ परीक्षा प्लस याच्यावर आधारित असणार आहे मुलाखतीवर. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या समोर सिलेबस दाखवलेला आहे आणि एक जनरल सिलेबस आपण जो MPSC मध्ये बघतो ना तो सिलेबस या ठिकाणी आहे. सामान्य ज्ञानामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, फोकस महाराष्ट्र या. माहितीचा अधिकार कायदा 2005 आहे. महाराष्ट्र प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे अवशेष अधिनियम 1960 आहे. बघा, हे दोन अधिनियम जो आहे ना, हा अधिनियम हा अवशेष अधिनियम महत्वाचा आहे. भारतीय राज्यघटना, संगणक व माहिती तंत्रज्ञान, मानवी हक्क व जबाबदाऱ्या या ठिकाणी तुम्ही बघतायत. जागतिक तसेच भारतातील व महाराष्ट्रातील चालू घडामोडी या ठिकाणी तुम्हाला असणार आहे या सिलेबसमध्ये. आता यामध्ये राजकीय, औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, खगोलशास्त्रीय, सांस्कृतिक, वैज्ञानिक इत्यादी चालू घडामोडी, विज्ञान तंत्र सुद्धा या ठिकाणी तुमच्या समोर सिलेबसमध्ये आहे. बुद्धिमत्ता विषयक प्रश्न आहेत. उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो याचा अंदाज घेण्याच्या दृष्टीने प्रश्न विचारण्यात येते बुद्धिमत्तेवर. आता महाराष्ट्राचे सांस्कृतिक धोरण जे आहे ना त्यामध्ये मग त्यामागची भूमिका, ती धोरण, त्यामधल्या अग्रक्रमाच्या ठळक बाबी. आता याचे PDF तुम्हाला गुगललाही भेटेल आणि स्वतंत्र काही पुस्तकं सुद्धा भेटतील. महिला विषयक धोरणातल्या महिला विषयक तरतुदी काय आहे, सांस्कृतिक धोरणातल्या लोप पावणाऱ्या लोककला कोणत्या आहेत, पुढे महाराष्ट्र भूषण पुरस्कार असेल, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार असेल. बघा, हे महत्वाचे सांस्कृतिक घडामोडी म्हणतोय आपण. राष्ट्रीय संस्कृती महोत्सव, एक भारत श्रेष्ठ भारत, नाट्य क्षेत्रातले पुरस्कार, सांस्कृतिक पुरस्कार, संगीत पुरस्कार, महाराष्ट्र चित्ररथ, हिंदवी स्वराज्य महोत्सव, कलांगण कार्यक्रमाचे वैशिष्ट्य, एलोरा अजंता महोत्सव, चल अचल सांस्कृतिक वारसा, हे अनेक उपक्रम यावर तुम्हाला प्रश्न असतील. आणि विविध संघटना ज्या काम करतात, दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र असेल, पश्चिम मध्य क्षेत्र असेल, महाराष्ट्र पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय विभाग त्यांचं कार्य, पर्यटन आणि संस्कृती विभाग त्यांचं कार्य, पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीचं कार्य, दादासाहेब फाळके चित्रनगरीचं कार्य, कोल्हापूर चित्रनगरीचं कार्य, पुराभिलेख संचालनालयाचं कार्य, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचं कार्य, दर्शनिका विभागाचं कार्य या ठिकाणी आपण बघतोय, हिंदी, सिंधी आणि गुजराती साहित्य अकादमीचं कार्य, पुढे रंगभूमी परिनिरीक्षण मंडळाचं कार्य, संगीत नाटक अकादमी, भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेचं कार्य. पुढे महाराष्ट्र शासनाच्या विविध सांस्कृतिक योजना तुम्ही बघतायत, महाराष्ट्र शासनाचे अनुदान त्या संस्थांना जे भेटतायत ते बघतायत. सांस्कृतिक कार्यक्रम व्यवस्थापन, त्यामधली त्याची संकल्पना, त्याची मूलतत्वे आणि त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक तरतुदी या ठिकाणी तुमच्या समोर आहे. पुढे सांस्कृतिक घडामोडीचा आढावा, महाराष्ट्रातील प्रसिद्ध यात्रा, सण, उत्सव, वैशिष्ट्ये यावर प्रश्न येऊ शकतात. चित्रपट क्षेत्रासाठीच्या योजना, लोककलेसाठीच्या योजना, कलावंत साठीची ती राजर्षी शाहू महाराज वृद्ध साहित्यिक व कलावंत योजना मानधन देण्यासंदर्भातली, संस्कृतीचे स्वरूप, संस्कृतीची ओळख, कलेची ओळख, कला संस्कृती परस्पर संबंध, शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीताची माहिती. पुढे समाज माध्यम, नवमाध्यमांचा संस्कृतीवर होणारा परिणाम, कृत्रिम बुद्धिमत्तेचा संस्कृती आणि कला प्रकारावर पडणारा प्रभाव, आंतरराज्यीय सांस्कृतिक संबंध, समाज माध्यमाचा कलेवरचा परिणाम, असे अनेक मुद्दे या ठिकाणी आपण बघतोय जे या सिलेबसमध्ये अंतर्भूत आहे आणि खूप डिटेलमध्ये हा सिलेबस दिला आहे. ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. सिलेबसनुसार टॉपिक काढा, त्याच्या नोट्स काढा आणि आतापासून तयारी सुरू करा. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, Abhyas katta ऍप डाउनलोड करून घ्या. राज्यसेवेची या ठिकाणी स्वतंत्र बॅच आहे, कंबाईनची बॅच आहे 2024 आणि 25 साठीची. यामध्ये तुम्ही जॉईन झालात तरी तुम्हाला एक जनरल सिलेबस जो आहे तो कव्हर होईल. जो सांस्कृतिक संदर्भातला आहे त्याचे जरा वेगळे रेफरन्स बुक तुम्हाला शोधावे लागतील. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. मी सगळे सिलेबस या ठिकाणी कव्हर करणार आहे MPSC चे आणि त्याच्या पुढच्या पात्रता सुद्धा, त्यांचे कार्यवाले व्हिडिओ सगळे मी घेणार आहे, रेकॉर्डेड आणि काही लाईव्ह स्वरूपात. थांबतो, धन्यवाद.